माझे नाव सृष्टी नंदकिशोर पाटील. मी आता नववीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे त्रिमूर्ती विद्यालय टाके. माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकलेला भारत देश. तर ते मी सांगत आहे बरं का, तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. मी कर्मकांड मानणार नाही, मी भूत मानणार नाही, मी अंधश्रद्धा मानणार नाही, कारण माझा जन्म गाडगे बाबांच्या पार्श्वभूमीवरती झालेला आहे. तुम्ही मानणार का? बाबा, ओ बाबा, माझा हात बघा, मला नोकरी लागेल का? बाबा, माझ्या हाताच्या रेषा बघा, माझं लग्न लवकर होईल का? लग्न लवकर होईल का? अरे यश असं मिळत नाही. यश मिळवण्यासाठी हातात जिद्द आणि हिंमत लागते, त्यावेळेस यश मिळतं. तर तुम्ही अंधश्रद्धा मानणार का? तुम्ही कर्मकांड मानणार का? अरे आपला जन्म गाडगे बाबांच्या पार्श्वभूमीवरती झालेला आहे, तरी सकट आपल्या डोक्यातून अंधश्रद्धेचं भूत जातच नाहीये. मी लहान असताना मला ताप आला होता. त्यावेळेस माझ्या आजीने विचार केला, अगो बया, माझ्या तर नातीला ताप आलाय. त्यावेळेस माझी आजी दुकानात जाते, तिथून ती दोन अंडे घेऊन येते आणि ती एक अंड ओढ्याला नेऊन टाकते, दुसरे अंड ती नदीला नेऊन टाकते. आणि मग मी मोठी होते आणि मी माझ्या आजीला कानात विचारते, अगं आजी, मी लहान असताना तू ना दोन अंडी आणली होती आणि एक अंड तू ओढ्याला सोडलं होतं आणि दुसरं अंड तू नदीला सोडलं होतं का? त्यावेळेस माझी आजी मला म्हणली, ए गप्पा कार्टे, तुला काय कळतं का? त्यावेळेस तुला वरचा बाबा आणि खालची बाया लागली होती, त्याच्यामुळे मी एक अंड ओढ्याला नेऊन टाकलं आणि दुसरं अंड मी नदीला नेऊन टाकलं. आणि मी माझ्या आजीला म्हणले, ए आजी गबस, त्यापेक्षा ती अंडी तू मला खायला दिली असती तर माझी उंची नसती का वाढली? अरे हे आपण आहोत आणि हे आपल्या घरातले उदाहरण आहे. असे कितीतरी उदाहरण आपल्या संदर्भात आणि आपल्या घरातल्या संदर्भात आहेत. अरे आज जग विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये किती पुढे गेलेलं आहे, तरी सकट आपला भारत देश अंधश्रद्धेतच बुडलेला आहे. कितीतरी लोक अज्ञान आहेत आणि या अंधश्रद्धेमुळे कितीतरी लोकांचा संसार उद्ध्वस्त झाले, कुटुंब दूर गेलेले आहेत. तरी सकट ह्या माणसाला का समजत नाही ही अंधश्रद्धा चांगली नाहीये? अरे या अंधश्रद्धेमुळे कितीतरी लोकांचा बळी गेलेला आहे, तरी सकट आपण अंधश्रद्धा मानतो. आणि या अंधश्रद्धेच्या पाठीमागं असे ढोंगी बाबा कितीतरी पटीने पैसे घेतात आणि ते पैसे आपण देतात आणि ते आपल्याला काय म्हणत असतात, ऐक बेटा, तू एक लिंबू काप, नारळ फोड आणि कुणाची तरी बळी दे, तर तुला देव प्रसन्न होईल आणि तुझ्या वाट्याचे समधी दुःख संपतील आणि तुझ्या वाटेला सुख येईल. अरे असं कधी होतं का? अरे थोडा तरी विचार करा. जी लोक अंधश्रद्धा मानत नाही ते कितीतरी मोठे आहेत आणि जी लोक अंधश्रद्धामध्ये ते किती छोटे आहेत. अरे एका ना एका गावात असा एक वेडा माणूस असतोच आणि त्या गावात एक माणूस असा असतो, की तो भूताच्या बाबतीत आहे ना भीती भरवत असतो. आता वेडा माणूस असतो, ती लहान मुलांना मारतो, वेडा वाकड्या काही बोलत राहतो, कुणाच्याही अंगावर धावून जातो. आणि तो माणूस काय म्हणत असतो त्याच्या मित्राला, अय ऐक बर का, तू त्याचा मित्र आहे म्हणून आपण सांगतोय तुला, माझं ऐकायचं नसलं तर इथून जा बर का. अरे तिथं लय ना वड्यावरच भूतानी धरलंय, ती भूत लय झालाय बाबा, लय खतरनाक, मला तर लय बा वाटतंय त्याचं. मी सांगतोय बरं का, तू ऐक बघ बरं ती कसं त्या पोराला मारायला जातंय, तू लांब थांब बरं का त्याचा, तू त्याचा मित्र आहे म्हणून आपण सांगतोय तुला, तू इथून जा बाबा, त्याच्या घरी पण जा जाऊ. आणि तो बाबा त्या बा त्या माणसाच्या घरी जातो आणि त्याच्या बायकोला काय म्हणतो, वहिनी ऐका बर का, तुमच्या नवऱ्याला ना वड्यावरच्या भूतानी धरलंय, तर तुम्ही लवकर काढा बरं का त्याच्या अंगातलं ते भूत. आणि ती बाई ही एवढी मूर्ख असते की त्या माणसाचं पूर्ण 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 खरं वाटतं तिला. आणि ती काय म्हणती, हो भाऊजी तुम्ही म्हणताय ती पण अहो खरं आहे, माझ्या नवऱ्याला आहे ना त्या वड्यावरच्या खरंच भूताने धरलेलं दिसतंय या, वड्यावरच्या खरंच भूताने धरलेलं दिसतंय बरं का. मग ती म्हणते काय करू हो भाऊजी, थोडं सांगा की हवं, मला पण माझा संसार उद्ध्वस्त झालेला नाही अहो माझं, सांगा की. मग त्यावेळेस तो बाबा म्हणतो, वहिनी ऐका बरं का माझं, शेजारच्या गावात आहे का नाही एक बाय आहे, लय सिद्ध आहे बरं का, तिला कुणाच्या अंगात किती किती ही असो, किती मोठं भूत असो, ती लगेच कळते बरं का, तुम्ही तिच्यापाशी जावा. आणि ती बाय आहे ना त्या माणसाची साथीदारी असती आणि ती त्या बाईला माहित नसतं. आणि ती बाई सुद्धा तिथं जाते, काय म्हणती, माते माते माझ्यावरती कृपा कर, माझ्या नवऱ्याच्या अंगातून भूत काढ, माझा संसार उद्ध्वस्त होतोय अगं, काहीतरी कर माते. आणि त्या बाईला सुद्धा आहे का नाही त्या बाईच्या अंगातली काही ना काही कमी माहित असती, आणि ती बाई सुद्धा त्या बाईच्या अंगातली कमी सांगते. आणि ती बाई कशी म्हणते, हो माते तुझी म्हणली ना ते अगदी खरं आहे बघ. मग ती ती बाई सकटच सांगती आणि त्या बाईके ना त्या बाईकडून खूप पैसे घेते. आणि एक ना एक सकाळ काय होतं, आपण उठतो मस्तपैकी असतो आणि दार उघडलं की आपल्याला दारात आहे ना लाल झालेले लिंबू दिसतं. आणि आपण काय म्हणतो, बाबो माझ्यावर तर कुणी करणी केलेली आहे बाबा, आता माझा संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही, माझं नशीब तर फुटकं निघलं सकाळच्या पारीतच. मग अरे ती एक एक नाही शास- ती एक ना एक रासायनिक क्रिया झालेली असती आणि ती आपल्याला माहित असती. काय झालेली असती, लिंबू आणि हळद, ज्या वेळेस लिंबाचा रस आणि हळद एकत्र होते त्यावेळेस ती रासायनिक क्रिया झालेली असते, त्याच्यामुळे ती हळद लाल पडलेली असते आणि ते आपल्याला माहिती असते. तरी सगळं आपण काय म्हणतो, माझ्यावरती कोणत्या करणी केली बाबा, लय ही करतो. अरे कशाला ही मानता. आणखीन एक मी उदाहरण सांगते बरं का. एक गावात ओढा असतो, ओढा नाही तर नदी असते, आणि त्या न- नदीच्या नाही तर वड्याच्या शेजारी वडाचं झाड मग असतं म्हणजे असतंच. आणि मग माणसं काय म्हणत असतात, त्या वड्याच्या झाडावरती लय मोठं भूत आहे बरं का, ती लय डेंजर आहे. आणि तिथून एखादा माणूस चाललेला असतो आणि त्याला आहे ना तिथं दिसतं बरं का, तिथं काय असते, प्लास्टिकची पिशवी असते आणि प्लास्टिकची पिशवी पांढरी असते बरं का. आणि मग ती काय म्हणतो, बाबो तिथं हाय बाबा ती, आता मला धरतय, आता मी काय करू, एवढं मोठं एवढं मोठं ते त्याचा बाप आणि ती गावातली काय म्हणता? ए बाबा, हे ना असं उठून बसू नका, वडाच्या झाडाखाली बसू नको. मला तर लय भ्याव वाटतं. मी कसं कसं निघलो, तिकडं जात जाऊ नका बरं का. अरे मी जाता जाता एवढं सांगते, ही अंधश्रद्धा मानता कशाला? या अंधश्रद्धेमुळे कधीच कुणाचं चांगलं झालं वय झालेले. ह्या अंधश्रद्धेमुळे कितीतरी माणसं बुडलेले आहेत, कितीतरी लोकांना पैशाचा फटका बसलेला आहे. तर तुम्ही का मानता ही अंधश्रद्धा? अरे नका मानू ही अंधश्रद्धा, असं कर्मकांड नका मानू. तर मी सांगते तसं तुम्ही करा. असं केल्याने कधीच काही चांगलं होत नाही. तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद मानते. नमस्कार.